नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. पाहूया आजची विशेष बातमी. सध्या वरुण राजाने हजेरी लावल्यामुळे TIWSA तालुक्यातील शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली. कालांतराने शेतकरी आता आधुनिक पद्धतीने शेती करत आहे. अधिक शेतकरी ट्रॅक्टरने सोयाबीनची पेरणी करतात, पण काही शेतकरी अजूनही बैलजोडीने पेरणी करत असल्याचे चित्र दिसत आहे. अशातच फत्तेपूर गावातील शेतकरी अनिल वाघमारे या शेतकऱ्याने सोयाबीन पिकाची पेरणी ट्रॅक्टरने न करता अनेक वर्षापासून बैलजोडीने पेरणी केली जात आहे. गेल्या 8दिवसापूर्वी पावसाने दमदार हजेरी लावली असता बळीराजांनी पेरणीला सुरुवात केली आहे आणि यावर्षी अधिकाधिक सोयाबीन व कपाशीची पेरणी सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राची बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमारे.
चंद्रशेखर मुकद्दम, राहणार फत्तेपूर, तालुका TIWSA, जिल्हा अमरावती. आज आमच्या इथे दमदार पावसाने सुरुवात केली आहे, तरी आम्ही पारंपरिक पद्धतीने जोडीने आमचे पेरणी करत आहे. तरी आमचं विठुरायाला एकच सांगणं आहे की यंदा आमच्यावर दुबार पेरणीची वेळ येऊ देऊ नको, एवढंच म्हणणं आहे. आणि चांगलंच आमच्या ढोरा वासराचा चारा व्यवस्थित होऊ दे. आम्हाला सगळ्या आमच्या भाग्यात म्हणजे जे आहे पशु पक्षी जनावरं, आमचे गुरं ढोरं म्हशी बकऱ्या यांना चारा सुख समाधान चांगलं पिकू दे यंदाच्या वर्षी, असं आमचं निसर्ग राजालाही म्हणणं आहे आणि विठुरायाला प्रार्थना आहे.
मी अनिल सुखदेवराव वाघमारे, फत्तेपूर तालुका TIWSA, जिल्हा अमरावती. यावर्षी पाण्याने चांगली सुरुवात केली आहे आणि आमची पारंपरिक पद्धत म्हणजेच बैलजोडीने पेरणी चालू आहे. विशेष म्हणजे टिपणी आणि ते तीन सारख्याला बाया ह्या पद्धतीनं आमची पेरणी चालू आहे. ह्या आजच्या चालू युगात ट्रॅक्टरने फार पेरणी चालू आहे, तरी आम्ही जुन्याच पद्धतीने आमची अजूनही पारंपरिक पद्धत चालू आहे. आणि विशेष म्हणजे आमचं पेरणीचे सोयाबीन घेतेवेळी 16,000 रुपये क्विंटलला घेतो आणि सरकारला आमचं एकच म्हणणं आहे की कमीत कमी आम्हाला 6,000 रुपये भाव मिळावा. सोबतच विठुरायाला आमची एक विनंती आहे की यावर्षी आमच्या दुबार पेरणी येऊ नये. आमची मुलं बाळं सुखदाने हीच आमची विठ्ठलचरणी प्रार्थना. आणि.